V R Deshpande memorial trust आणि केनरा बँक देशपांडे आरसेटी हळ्याळ, KLE विश्वविद्यालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्र, जे एन मेडिकल कॉलेज बेळगाव, रामनगर सरकारी आरोग्य केंद्र यांच्यामार्फत मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत रामनगर सरकारी आरोग्य केंद्रात मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन काँग्रेसचे Joida ब्लॉक अध्यक्ष मारुती पाटील यांनी केलंय. या आरोग्य शिबिरात KLE हॉस्पिटल बेळगावच्या डॉक्टरांकडून तपासणी केली जाणार आहे. हाडे, सांधेदुखी, डोळे, नाक, घसा, कान, लहान मुलांचे रोग, महिला रोग, दात, त्वचा रोग, मधुमेह यासारख्या रोगावर मोफत उपचार तसेच मोफत औषधे दिली जाणार आहेत. तसेच बी पी, शुगर, रक्त तपासणी मोफत केली जाणार आहे. ज्यांना अवयव प्रत्यारोपणाची गरज आहे आणि ज्यांना कर्करोगाशी संबंधित आजार आहेत त्यांची तपासणी करून पुढील उपचारासाठी मार्गदर्शन केले जाणार आहे.